ते असं का झालं, ती व्यक्ती माझ्याबद्दल असं का बोलली, माझं कुठे चुकलं, माझी काहीही चूक नसताना मला बदनाम का केलं, माझ्यावर एवढे सारे आरोप का झाले, मग मी ते आरोप खोडून काढण्यासाठी काय करू, मला ते सिद्ध करायचंय, मी चुकीची नाहीये, मला चुकीचं ठरवलं गेलंय. किती सारे विचार, किती साऱ्या विचारांचा गोंधळ. अरे हा मेंदू आहे, तो शांत ठेवा, इग्नोर करायला शिका. Overthinking म्हणतो आपण याला, थांबवा हे आज. माझं म्हणणं आहे मैत्रिणींनो, जर यात अडकून पडत असाल ना, मित्र असो मैत्रिणींनो, Overthinking ही आपल्या आरोग्याला खूप घातकी असते आणि त्यातून बाहेर पडणं हे मला असं वाटतं की स्वतःसाठी स्टँड घेणं. बाहेर पडा ह्या गोष्टींचा, नका करू एवढा विचार या गोष्टींचा. Overthinking या गोष्टीचा जर विचार करत बसलात ना तर तुम्ही स्वतःला कुठे डिस्ट्रॉय करताय. आणि हे खरंच आहे, मीही कित्येक वर्ष Overthinking मध्ये घालवले मला असं वाटतं, आणि मी खरंच तो व्यर्थ वेळ वाया घालवला. माझ्या आयुष्याचे अनेक वर्ष मी कितीतरी दिवस, कितीतरी महिने की माझ्या स्वतःच नुकसान करून घेतले. आणि तुम्ही जर तसं करत असाल ना, प्रत्येकाच्या जीवनामध्ये नातेसंबंधांमध्ये सर्वात महत्वाचा पहिला मुद्दा म्हणजे पहा, नातेसंबंधांमध्ये फारसे अडकून पडू नका. आपल्याला सर्वात जास्त मानसिक त्रास, पहिली स्टेज जी असते ना ती कुठून सुरू होते, ती म्हणजे नात्यांमुळे. आणि नात्यांमुळे होणाऱ्या त्रासापासून आपण जो Overthinking विचार करत बसतो, ते नातं का तुटलं, हे नातं का जोडलं गेलं, त्या व्यक्तीने असं का बोललं गेलं, माझी कुठे चूक झाली, माझं काय चुकलं, मग मी स्वतःला कसं सिद्ध करू, असे अनेक सारे प्रश्न उपस्थित करून या Overthinking मध्ये स्वतःला अडकून घेऊ नका. जी नाती घडतात, टिकतात, जे काही गोष्टी जीवनामध्ये आपल्या घडतात, घडून गेले आहेत, तो एक भूतकाळ वाईट स्वप्न म्हणून सोडून द्या. त्या गोष्टींना सिद्ध करायला जाऊ नका. त्या गोष्टींना जर आपण सिद्ध करायला गेलो ना तर आपण आपला आत्ताचा वर्तमान काळ आणि येणारा भविष्यकाळ हा उद्ध्वस्त करतोय, खराब करतोय. आपण त्याच गोष्टीला धरून वर्तमान काळ आणि भविष्यकाळ ठरवतोय. तर आपल्याला असं करायचं नाहीये. आपल्याला आपला भविष्यकाळ उज्ज्वल करायचा आहे. भविष्य काळात येणाऱ्या आनंदाचे क्षण आपल्याला जगण्यासाठी आपल्याला आत्ताचं वर्तमान कळणं जो आहे तो पॉझिटिव्ह राहणं, वर्तमान काळाला बरोबरीने घेऊन पॉझिटिव्ह राहणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला ह्या घडून गेलेल्या चुकीच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करायचंय. बऱ्याचदा आपण, मी म्हणते अनेक अशा महिलाच जास्त करून त्यांना ओव्हर थिंकिंगची सवय असते. मीही त्याचीच काही काळासाठी शिकार झालेली होती.
घडून गेलेल्या गोष्टी, नाते, संबंध, कुटुंब, समाज, लोक काय म्हणतील, मग तो काय म्हणेल, हा काय म्हणेल, ती व्यक्ती असं का बोलली, ती व्यक्ती मला नावं ठेवेल का, अनेक विचारांमध्ये आपण अडकून पडतो आणि इतरांच्या मर्जीप्रमाणे आपण जगण्याचा प्रयत्न करतो. आणि ही दुसरी बाबतीत सर्वात मोठी चूक म्हणजे इतरांची मर्जी राखणं बंद करा. आयुष्य आपलं आहे देवान, आपल्याला आपलं आयुष्य आपल्या मर्जीप्रमाणे जगण्याचा हक्क आहे, अधिकार आहे. मग तो इतरत्र लोकांनी तो आपल्यावर लादावा, तू असंच वाग, तू तसंच वाग, असं ठरवणारा हा समाज, नातेवाईक, कुटुंबातील व्यक्ती जरी असेल तरी आपल्याला आपल्या व्यक्तिमत्वासाठी, आपल्या अस्तित्वासाठी स्टँड घेता आलं पाहिजे. आणि हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या व्यक्तिमत्वाला स्वीकारा. तिसरा मुद्दा म्हणजे जसे आहात तसे स्वतःला स्वीकारा. माझं कुठे चुकलं, काय चुकलं, मग मी कुठे सुधारणा करू, त्यांच्यासाठी इतरत्र व्यक्तींना खुश करण्यासाठी मी काय करू, हा प्रश्न कधी स्वतःमध्ये उपस्थित करू नका. कारण की इतरत्र लोक जर ते खरंच आपल्या चांगल्या भावनेचे असतील, आपल्या प्रती त्यांच्या मनात जर चांगली भावना असेल तर आपल्याला ते आहे तसे स्वीकारलं त्यांनी असतं. त्या व्यक्तींसाठी आपल्याला बदलण्याची काहीही गरज नाहीये. त्यामुळे तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे स्वतःला स्वीकारा. आपण आपल्या स्वतःला स्वीकारलं ना आपण आपल्या अस्तित्वासोबत जगायला लागतो. आपण आपल्या आनंदाला कुठेतरी शोधण्याचा प्रयत्न करतो. आपला आनंद हा आपल्या व्यक्तिमत्वावर निर्धारित असतो. त्याच्यामुळे आपल्या मताला काय आवडतं, आपल्या मनाला काय आवडतं, आपण कशामुळे आनंदी राहणार आहोत, आपल्याला काय करायचंय, रोजच्या दिवसाच्या घडामोडी ह्या आपल्या सोबत आपण करत असतो. आणि कुठेतरी कधीतरी येणारे नातेसंबंध ह्यांचा आपल्या आयुष्याशी आपण पूर्णपणे त्यांना बांधून ठेवतो, पूर्ण संपूर्ण आयुष्य डिस्ट्रॉय करतो. आपलं लाईफ, आपला येणारा क्षण, जो सध्याचा क्षण आहे, उद्याचा दिवस आपण ठरवलेला नाही किंवा आपण सांगूही शकत नाही, पण जो वर्तमान आहे तो तर आपण आनंदाने जगू शकतो, तो आपल्या मर्जीने आपण जगू शकतो. भूतकाळात काही गोष्टी घडून गेल्या असेल त्याचा परिणाम म्हणून भविष्यात कोणाला काहीतरी दाखवून द्यायचे, आणि जर खरंच दाखवून द्यायचे, स्वाभिमान, अपमान या गोष्टी जीवनामध्ये घडून गेलेल्या असतात आणि त्याचा बदला म्हणून जर द्वेषाची भावना मनामध्ये असेल आणि काहीतरी वाईट एखाद्या व्यक्तीने आपल्यासोबत वाईट केले म्हणून आपणही त्या मार्गाला जाऊन वाईट मार्ग निवडायचा नाहीये. तर मला असं वाटतं की एखाद्या वाईट करणाऱ्या व्यक्तीला आपल्या जीवनामध्ये जर त्यांनी काही वाईट गोष्टी केल्या असतील तर त्या वाईटासाठी आपण आपलं कर्तृत्व, आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा मला असं वाटतं की आत्ताच्या लाईफमध्ये की स्वतःची प्रगती, सेल्फ तर आपण म्हणतोच, आपण स्वतःमधले चेंजेस, स्वतःमधला बदल, स्वतःचं राहणीमान, स्वतःचं राहणीमान बदलणं हा देखील त्या व्यक्तीसाठी एक बदला असू शकतो. आपल्या स्वतःची प्रगती ही देखील त्या व्यक्तीसाठी एक बदला असू शकते. त्याच्यामुळे मग स्वतःवर फोकस करा ना, स्वतःवर काम करा आणि आपली होणारी प्रगती हीच त्या व्यक्तीसाठी तिच्या कर्माचं उत्तर ठरेल. अर्थातच त्या व्यक्तीने जर जाणून बुजून आपल्याविषयी जर आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न केला, आपल्याला कुठेतरी अपमानित केलंय, आपल्याला दुःख देण्याचा प्रयत्न केला, मग आपण पुन्हा त्याच वाटेने जाऊन त्या व्यक्तीला प्रत्युत्तर करण्याऐवजी आपण आपल्या प्रगतीकडे फोकस करू. त्याने आपलं जीवनही आनंदी होणार आहे आणि त्या व्यक्तीला शांतपणाने दिलेली एक चपराक पण मिळणार आहे. कुठेतरी त्या व्यक्तीच्या मनात जलसीची भावना देखील निर्माण होणार आहे. म्हणजे इनडायरेक्टली त्या व्यक्तीला काहीही न बोलता स्वतःचा फायदा करून त्या व्यक्तीला आपण चपराक देणार आहे, त्या व्यक्तीला एक दुःख निर्माण करून देणार आहे, जे दुःख ती व्यक्ती आपल्याला बोलूनही दाखवू शकत नाही, कारण की ती व्यक्ती फक्त ती प्रगती आपली पाहून स्वतःच्या मनामध्ये कुठेतरी एक जळफळाट करत बसणार आहे. त्यामुळे अशा व्यक्तींसारखं आपण वागायचं नाही, हा एक महत्वाचा मुद्दा. त्याने काय होतं, आपली मनस्थिती स्थिराव म्हणजे स्थिरावली जाते, आपण शांत राहतो. शांत राहून आपण आपल्या स्वतःकडे फोकस करतो. आपल्या त्याचा परिणाम असा होतो की जर आपण त्या विचारांमध्ये अडकलो तर आपल्या मानसिकतेवर त्याचा परिणाम होतो, इनडायरेक्टली आपल्या जेवणा खाण्यावरती, आपल्या आरोग्यावर त्याचा परिणाम होतो. म्हणजे आपली शारीरिकताही कुठेतरी बाधित होते, कुठेतरी आजारपणाला त्याचं कारणीभूत ठरतं. त्याच्यामुळे मानसिकता, शारीरिकता, आपलं आरोग्य ही प्रथम प्रायोरिटी. सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे आपण जर मानसिकदृष्ट्या आनंदी राहिलो तर आपण शारीरिकदृष्ट्या आनंदी राहतो. जर मानसिकता स्ट्रॉंग असेल, स्टेबल असेल आपण, तर जेवण खावण ह्या सगळ्या गोष्टी अगदी आपण म्हणतो ना आपल्याला आपोआप होतात. मन शांत असेल तर झोप शांत लागते, आरोग्य व्यवस्थित असेल तर भूक छान लागते. म्हणजे सगळ्या गोष्टींकडे लक्ष दिलं जातं. पण जर सतत विचारांमध्ये आपण अडकलो तर ह्या गोष्टी देखील आपल्या जीवनामधून उद्ध्वस्त होतात. असे हे अनेक मुद्दे असतात की त्रास देणाऱ्या लोकांना सर्वात पहिला मुद्दा म्हणजे इग्नोर करायला शिकलं पाहिजे. ह्या लोकांकडे लक्ष न देतात ते ते लोक का वागले, कसे वागले याचा विचार न करता आपल्याला जीवनामध्ये फोकस करायचा, आपल्या जीवनाकडे फोकस करायचा आहे, आपल्या जीवनामध्ये बदल घडवून आणायचा आहे आणि मला हॅपी राहायचंय. मला फार कोणाचा विचार करायचा नाही. त्या व्यक्ती काय बोलतात याकडे मला ऐकायचं नाहीये, त्या व्यक्ती काय बोलतात हे देखील याकडे मला लक्ष द्यायचं नाहीये, मला ते पाहायचंच नाही. त्या व्यक्ती कशा वागतात त्यांच्या कृतीकडे मला लक्ष द्यायचं नाही. त्यासाठी मला माझे डोळे आंधळे करायचे. माझे डोळ्यांचा फोकस हा माझ्या फ्युचरकडे, माझ्या भविष्याकडे, माझं भविष्य उज्ज्वल करण्याकडे, माझ्या जीवनामध्ये, माझ्या कुटुंबामध्ये, कुटुंब जर कुटुंबात असेल तर माझ्या कुटुंबाकडे मला फोकस करायचा आहे. तर अशा अनेक गोष्टी असतात जीवनामध्ये ज्या पॉझिटिव्ह दिशेने आपण नेऊ घेऊन जाऊ शकतो. पण Overthinking, निगेटिव्ह गोष्टींचा विचार स्वतःमध्ये लावून घेतला असेल तर तो काढून टाका. चुकीच्या गोष्टीमुळे बऱ्याचदा आपली बदनामी होते आणि तिथे खरं तर आपली चूक नसते. मी बरेच जण बरेच जणी असे बघते मैत्रिणी माझ्या की चूक नाहीये, खरंच चूक नाहीये म्हणून त्या खूप वेदना सहन करतात, खूप त्या मानसिकतेत अडकून पडल्यात की माझी तर चूक नाहीये, मी स्वतःला सिद्धच करू शकत नाही, मला स्वतःला सिद्ध करायचंय आणि त्या स्ट्रेसमध्ये त्या कितीतरी वर्षानुवर्ष घालवतात. मैत्रिणींना खरंच घालू नका. मी देखील काही कालावधीपूर्वी, काही काळापूर्वी ती चूक केलेली आहे, तुम्ही ती चूक करू नका. आपला खूप वर्षाचा वेळ निघून जातो, सिद्ध करण्याला काही अर्थ नसतो. काही लोक असे असतात ना की त्यांना ती गोष्ट माहीत असते, त्याच्यामुळे ते, ते कधीच एक्सेप्ट करत नसतात. त्याच्यामुळे कुणाला काही सिद्ध करायला जाऊ नका.
इतरांना सिद्ध करण्याऐवजी स्वतःचं व्यक्तिमत्व घडवणं हा एक सर्वात महत्त्वाचा आणि पॉझिटिव्ह मुद्दा मला सांगावा असं वाटतो, कारण की तो खरंच गरजेचा आहे जीवनामध्ये. कारण की आयुष्य कितीच आहे, आपण जर हे आयुष्य इतरांच्या मर्जीप्रमाणे, इतरांची मर्जी राखण्यात, इतरांना सिद्ध करण्यात जर घालवलं तर मग स्वतःसाठी काय जगणार आहे? स्वतःसाठी जगणं गरजेचं आहे ना. शेवटी स्वतःला काय सांगणार आहात, तू काय जगला, स्वतःसाठी काय केलं, हेच प्रश्न पडणार आहेत. तुम्ही प्रॉपर्टी किती केली, तुमच्या जीवनामध्ये किती लोक आले, तुम्ही कोणाला दुखावलं, कोणाला आनंद, किती लोक आनंदी झाले, या लोकांचा हिशोब आपलं व्यक्तिमत्व आपल्याला मागणार नाहीये. पण शेवटी जेव्हा आपल्या उतरवयाची वेळ येईल त्यावेळेस बरेचसे जण हाच विचार करतात की आयुष्यामध्ये काय केलं, तू आयुष्य कसा जगलास, आणि मग ते आयुष्य जगण्यासाठी आपण ही कारणं देत बसणार आहोत का त्या व्यक्तीने माझ्या जीवनात असं केलं, मग मी त्या व्यक्तीला तसा विरोध केला, मग त्या व्यक्तीला मी असा धडा शिकवला. संपवून टाका ह्या गोष्टी, ह्या गोष्टींचा विचार करणं सोडून द्या. आणि तेच मला असं वाटतं की जीवनात पॉझिटिव्ह राहण्यासाठी खूप गरजेचं आहे. मानसिकता, मेडिटेशन, व्यायाम ह्या गोष्टी तर शारीरिकतेसाठी गरजेच्या असतातच अर्थात. जबाबदारी आपल्या स्वतःच्या व्यक्तिमत्वावर काम करणं, स्वतःला फोकस करणं, स्वतःला आनंदी ठेवणं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या गोष्टीतून आनंद मिळतो तीच गोष्ट मी करणार. ही गोष्ट बऱ्याच मैत्रिणींना मला तरी वाटतं मध्यान्हवर आल्यावर समजते आणि त्याचं बरंचसं वर्ष जेव्हा खरंच तो एक स्वतःला जपण्याचा पिरियड असतो त्या काळात त्या विनाकारण Overthinking मध्ये स्वतःला अडकून घेतात. तर असं न करता योग्य वेळी योग्य पावलं उचला, लवकर स्वतःला त्यातून बाहेर करा. जर तशामध्ये अडकले असाल तर कोणाला सिद्ध करायला जाऊ नका. स्वतःच्या व्यक्तिमत्वाला जसे आहात तसं स्वीकारा. कोणी तुमच्यावर आरोप करत असेल तर हा त्यांचा प्रॉब्लेम आहे, आपला नाही. हे आधी लक्षात घ्या. आपल्याला जर चार लोक वाईट बोलणारे असतील तर आपल्याला चार लोक हे चांगलं बोलणारे पण असतात. मग आपण त्या वाईट गोष्टीचा विचार न करता चांगल्या गोष्टीचा विचार करायचा, पॉझिटिव्ह गोष्टींचा विचार करायचा. येस, माझ्याबद्दल चार चांगले बोलणारे लोक हे आहेत, ही गोष्ट आपल्या मनाला समाधानकारक असते आणि त्या गोष्टीला धरून आपल्याला पुढचं पाऊल पॉझिटिव्ह दिशेने टाकायचे. त्या निगेटिव्ह वागणाऱ्या बोलणाऱ्या लोकांकडे दुर्लक्ष करायचे, इग्नोर करायला शिका. लाईफमध्ये आपण गोष्टी इग्नोर करायला शिकलो ना, ज्या गोष्टी बदलू शकत नाही, एखाद्या व्यक्तीचा आपल्याला त्रास होत असेल, त्याच्या स्वभावाचा, त्याच्या वागण्याचा, त्याच्या सवयींचा, मग ती व्यक्ती घरातली पण असू शकते. मग अशा व्यक्तींना बऱ्याचदा आपण खूप म्हणजे सतत बोलून हे करून बदलण्याचा प्रयत्न करतो, कारण की आपल्याला त्या व्यक्तीच्या वागण्याचा सतत त्रास होत असतो. पण अशा व्यक्तींना सुद्धा आपल्याला इग्नोर करता आलं पाहिजे की की त्या व्यक्ती बदलत नाही, मग आपण रोजचं आपलं जीवन कुठेतरी आपलं अडकून ठेवतो त्याच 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 गोष्टींमध्ये बोलत राहणं किंवा त्याच गोष्टींमध्ये त्याच गोष्टींचा विचार करत राहणं, त्या व्यक्तीला समजवत राहणं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की ती व्यक्ती कधीतरी बदलेल ही अपेक्षा करणं हा देखील खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. ही अपेक्षा खूप वाईट आहे, कोणाकडूनही अपेक्षा करू नका आणि कोणालाही आपल्याला अपेक्षांचं ओझं होऊ देऊ नका की कोणीतरी आपल्याकडून अपेक्षा करण आणि त्या अपेक्षांच्या ओझ्याखाली स्वतःला दबू देऊ नका. कोणाच्याही अपेक्षा पूर्ण करायला जाऊ नका आणि तुम्हीही कोणाकडून अपेक्षा ठेवू नका. त्यामुळे बऱ्याचदा काय होतं, आपल्या मनाचा होणारा ताण, येणारा मेंदूवर ताण जो येतो आपला, तो कमी होतो. कारण की समोरची व्यक्ती तिच्या सवयींना सोडणारी नसते, बदलणारी नसते. आपण मात्र बदलण्याची अपेक्षा घेऊन रोजचा दिवस त्या व्यक्तीकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपला तोच असतो की व्यक्ती कधीतरी बोलले, बदलेल बदलेल, तर ती व्यक्ती बदलत नाही आणि आपण विनाकारण आपला वेळ व्यर्थ वाया घालवतो. अशा व्यक्तींमागे पण आपला वेळ वाया घालवू नका आणि त्या व्यक्तींना बदलण्याचा प्रयत्न करू नका. आधी स्वतःला स्वीकारा, जसे आहात तसे स्वीकारा. त्या व्यक्तींना जसे आहेत तसे त्यांना त्यांच्या पद्धतीने जगू द्या. त्यांच्यामुळे आपल्या जीवनामध्ये काही निगेटिव्ह परिणाम होणार नाही याची काळजी घ्या. त्यामुळे त्या लोकांना इग्नोर करायला शिका, दुर्लक्षित करायला शिका, स्वतःवर फोकस करा, स्वतःमध्ये वेळ घालवा. जर एखादी व्यक्तीच्या वेळ न मिळाल्याने जर त्रास होऊन स्वतःला कुठेतरी दुःखी ठेवत असाल आणि ती व्यक्ती मात्र आनंदी जगते, असे बरेच फॅमिलीमध्ये असतात की <clears throat> दोघांपैकी एखाद्यापैकी एक व्यक्ती आरामात जगते आणि दुसरी मात्र ती व्यक्ती संभाषण करेल, संवाद करेल, प्रेमाने बोलेल, वेळ देईल. या अशा छोट्या छोट्या, म्हणजे छोट्या म्हणण्यापेक्षा गरजेच्याच असतात या गोष्टी, पण त्या दोघांनाही समजणं गरजेचं असतं. या अपेक्षांमध्ये जर अडकले असेल तर नका अडकू. जर ती व्यक्ती तशी, त्या व्यक्तीला त्या गोष्टीची गरज जाणवत नसेल तर तुम्ही स्वतःकडे फोकस करा, स्वतःचा वेळ कुठेतरी अं, घालवायला शिका, जेणेकरून त्यातून तुम्हाला आनंद मिळेल. मग वाचन असेल, वाचनाची आवड असेल, पुस्तकं वाचा, टीव्ही सिरियल असेल, टीव्ही शोज असतील, कॉमेडी शोज असतील, स्वतःचं मन कुठेतरी जिथे गुंतवा, जेणेकरून तुम्ही या गोष्टींचा फारसा विचार करणार नाही. व्यक्तिमत्व कुणाचं आपण बदलू शकत नाही, व्यक्ती विचार कोणाचे आपण बदलू शकत नाही आणि कोणावर आपले निर्णय देखील आपण लादू शकत नाही. मग कुणाला तरी बदलण्याच्या नादात स्वतःची मानसिकता बिघडून घेणं हे खरंच चुकीचं आहे. त्यामुळे इग्नोर करायला शिका. जीवनामध्ये गोष्टी, निगेटिव्ह घडणाऱ्या गोष्टींना इग्नोर करायला शिका. हा एक सोपा आणि थोडक्यात उपाय जीवनामध्ये आपल्याला सर्वांनाच लागू होतो. त्यातून आपण जीवनामध्ये खरंच एक पाहण्याचा पॉझिटिव्ह दृष्टिकोन निर्माण होतो, जेणेकरून त्रास देणाऱ्या गोष्टी पुढे आपण इग्नोर करायला शिकतो. ऑटोमॅटिकली आपल्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी घडायला सुरुवात होतात. असा माझा देखील तो अनुभव आहे. मी अनेक लोकांकडे दुर्लक्ष केलं, निगेटिव्ह लोकांकडे दुर्लक्ष केलं, बोलणाऱ्या लोकांकडे, कोण काय म्हणतं या लोकांकडे कान बहिरे केले आणि ज्यांना काही नाही त्या अशा लोकांशी बोलणंही बंद केलं. ज्या लोकांसाठी आपल्या जीवनामध्ये काही स्थानच नाही अशा लोकांपासूनही मी स्वतःसाठी गोष्टी बंद केल्या. अनेक गोष्टींकडे मी दुर्लक्ष केलं. मी माझ्या जीवनावर फोकस केलं. मला माझ्या आजूबाजूला लोक, मी जेव्हा समाजामध्ये पण वावरते तेव्हा मी माझ्या व्यक्तिमत्वासोबत चालते.
मी समाज काय म्हणेल, कोण कुठून काय बघतो, कोण कसा बोलतो, कोणाचा दृष्टिकोन आपल्याकडे पाहण्याचा कसा आहे, या अनेक गोष्टींकडे मी दुर्लक्ष करते. इनफॅक्ट या गोष्टींचा मी विचारच करत नाही. मी जेव्हा कुठे स्वतःला प्रेझेंट करते तेव्हा मी फक्त माझ्या स्वतःच्या अस्तित्वासोबत स्वतःला प्रेझेंट करते. त्याच्यामुळे भीती, कोण काय म्हणेल, या सगळ्या गोष्टींपासून मी दूर झाले. मला ह्या गोष्टींचा फरक नाही पडत. तसंच प्रत्येकाने मला असं वाटतं स्वतःचं व्यक्तिमत्व घडवावं, तरच आपण या जीवनामध्ये टिकून राहू. आपल्या लाईफच्या रेसेसमध्ये आपण स्वतःला पुढे नेऊ शकू आणि एक चांगलं व्यक्तिमत्व, आपलं आनंदी जीवन म्हणतो ते आपलं आपण शेवटापर्यंत नेऊ शकू. आजच्या व्हिडिओमध्ये एवढं सांगायचंय की थोडक्यात एक छोटासा असा मेसेज म्हणजे इग्नोर करायला शिका. जीवनात होणाऱ्या दुर्लक्षित गोष्टी, निगेटिव्ह गोष्टी, वाईट गोष्टी, वाईट लोक कोण काय म्हणतील या गोष्टींना इग्नोर करायला शिका आणि आनंदी आणि हॅपी राहा. सर्वांना जीवनामध्ये जीवन एकदाच आहे, ते जीवन छान सुंदर जगण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि त्यांनी त्या अधिकाराचा पूर्णपणे तो फायदा करून घ्यावा मला असं वाटतं. आनंदी जीवन जगावं, का विनाकारण इतरत्र गोष्टींचा त्रास जीवनामध्ये करून घ्यावा, कारण की जीवनामध्ये ज्या गोष्टी घडतच राहणार आहेत, प्रत्येकाच्या जीवनामध्ये घडत असतात. मग आपण यात का अडकायचं? सतत त्याच गोष्टींमध्ये तो काळ निघून जाणार हे प्रत्येकाला माहिती. सुख दुःखाचा काळ हा जीवनामध्ये टिकून राहणारा नसतो. सुख आलं म्हणून आपण बहरले जातो, दुःख आलं म्हणून आपण मुरजले जातो. तसं न करता आपल्याला प्रत्येक सिच्युएशनला हँडल करायचं, जगायचंय. ही वेळ जाणार आहे, तीही वेळ जाणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येक वेळेला एक्सेप्ट करून प्रत्येक क्षण आनंदाने जगता आला पाहिजे, असं आपला दृष्टिकोन ठेवायचा आणि आयुष्यामध्ये पुढे जायचं. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. कोणाचा असा एखादा स्वाभिमान, सेल्फ रिस्पेक्ट, स्वतःवरती काम करण्यासाठी काय जीवनामध्ये बदल करायला हवे, असे वेगवेगळ्या विषयावरती आपण बोलतो. नवीन व्हिडिओ घेऊन लवकरच भेटूया. धन्यवाद.